आपण बघणार आहोत चंद्रपूर मधली बातमी आहे. चंद्रपूर काँग्रेसचे माजी आमदार सुभाष धोटे आणि राजुरा नगर परिषदेचे नगराध्यक्ष अरुण धोटे यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. विनयभंगाच्या आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आलेली आहे. राजुरा इथल्या एका नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनीने या संदर्भात माहिती दिलेली आहे.
काँग्रेस नेते सुभाष धोटे यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या राजुरा इथं आदिवासी विद्यार्थिनींवरती झालेल्या अत्याचाराप्रकरणी त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं.
ज्या शाळेला आपण विद्यामंदिर म्हणतो अशा पवित्र ठिकाणी काही निष्पाप अबला मुलींवर बलात्कार केला जातो. मुलींचं जगणं मुश्किल होतं. आरोपी मोकाट फिरत असतो. अशा परिस्थितीतही कातडी बचाव भूमिका घेणारे हे आमदार सुभाष धोटे. सुमारे पाच वर्षांपूर्वी हे चालवत असणाऱ्या शाळेत काही निष्पाप मुलींवर बलात्कार झाला. तेव्हा एक संचालक म्हणून या घटनेची जबाबदारी घ्यायची आणि मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचे सोडून यांनी मुली पैशांसाठी असे बिनबुडाचे आरोप करतायत असं म्हणून आपली जबाबदारी सपशेल झटकून टाकली.
तर लेडीजचं सुरक्ष सुरक्षित नाही आहे, पण जेंट्ससुद्धा सुरक्षित नाही आहे. सर, इथे मर्डरवर मर्डर आणि गुन्हेगारी वाढत आहे.
गुन्हेगारी म्हणजे पाच वर्षात दोन दोन तीन तीन मर्डर होऊन राहिले. तर गुन्हेगारी तर खूप वाढून राहिली. आळा कुणाचाच नाही. चोरधंदे भरपूर, कोळसा तस्करी असे भरपूर उद्योगधंदे इथं चालू चालू आहे, परंतु याच्यावर कुणाचंही वचक नाही, कोणत्याही राजकीय नेत्यांचं वचक नाही आहे. महिला लेडीज म्हणजे हे एक छोटंसं शहर असल्यामुळे तेवढं महिलांना हे नाही आहे इथं.
यांच्या शाळेत कॉन्डम आणि व्हायग्राची पाकिटं सापडली तेव्हा देखील यांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली. असे आपले बेजबाबदार आमदार.
तर आमदाराची काही वचकच नाही आपल्या पोलीस स्टेशनमध्ये. किती लोक म्हणजे गुन्हेगारी याच्यात मुलं असे वळलेले आहे आणि जे शिक्षणाची मुलं आहेत ते पण त्याच याच्याकडे वळत आहे, जसं गांजा तस्करी, दारू तस्करी याच्याकडे नाही का, म्हणजे शिक्षणाची मुलं हे तिकडे तिकडे वळून राहिलेले आहे.
त्या घटनांव्यतिरिक्त देखील यांचे हात विविध घोटाळ्यांमध्ये बरबटलेले आहेत. यांनी सरकारी कामाचे कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्या सिमेंट कंपन्यांकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. या भ्रष्टाचारी महोदयांनी सत्तेत येण्यापूर्वी आपल्या मतदारसंघात तांदूळ निर्यात केंद्र उभारू असा शब्द दिला होता. वन्यजीव अभयारण्य तयार करण्यात येणार होतं, पण या संस्थाचालक आमदाराला जनतेची कामं करण्याची उसंतच मिळाली नाही.
आणि हे कोळसा माफिया, हे झगडे भांडणे, आता गोळीबारी, ह्या सर्व ह्याच आमदारच्या चालू आहे. आणि कोणत्याही गोष्टीमध्ये कुठं निधी नाही, बसस्टॉपचं नाही, नूतनीकरण नाही, नाल्याचं नाही, रस्त्याचं नाही.
खूप काही समस्या आहे. इथले रस्ते, अं, त्याच्यानंतर खेड्यामध्ये जे काही बांधण रस्ते आहे, त्या खूप काही समस्या आहे.
आता का कामच नाही केले त्यांनी. विकास तर काही झाला नाही राजुऱ्यात, तर जशा तसंच आहे राजुरा. राजुऱ्यात काही परिवर्तन झालं नाही.
पण आमदार साहेब, आता बस. जो आमदार आमच्या मुलींच्या सुरक्षेची काळजी घेऊ शकत नाही, आमच्या लेकीच्या पाठीशी उभा राहू शकत नाही, त्याच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही. ही जनता तुम्हाला कदापिही माफ करणार नाही.